लायन्स इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्ड सोहळा 12 ऑक्टोबर रोजी पुण्यात. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. लायन्स इंटरनॅशनल प्रांत 3234 D2 तर्फे लायन्स इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्ड सोहळा 12 ऑक्टोबर 2025 रोजी पुण्यातील हॉटेल शेराटन येथे आयोजित करण्यात आला आहे. या आंतरराष्ट्रीय सोहळ्यात प्रसिद्ध सिनेतारका संगीता बिजलानी तसेच अन्य मान्यवर अतिथी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या 50 व्यक्तींना सन्मानित करण्यात येत आहे. सन्मान मिळविणाऱ्यांमध्ये उद्योग, व्यापार, वैद्यकीय, शिक्षण, कला, क्रीडा, विज्ञान, महिला आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश असेल. यामध्ये अनिल बांगडिया, रवी अग्रवाल, डॉक्टर अभिजित सोनवणे, लायन सलीम शिकलगार, डॉक्टर अशोक अग्रवाल, ऋतुजा जाधव, डॉक्टर शिवप्रसाद पाटील, डॉक्टर रश्मी आणि डॉक्टर सिद्धार्थ टंडन यांचा विशेष समावेश आहे. प्रेस कॉन्फरन्समध्ये Lions district governor Lions Rajesh Agarwal यांनी सांगितले की हा सोहळा केवळ सन्मानाचा मंच नसून समाजोपयोगी प्रकल्पांसाठी आर्थिक सहकार्य मिळविण्याचे एक माध्यम देखील आहे. याप्रसंगी लायन रवी अग्रवाल, लायन अविनाश साकुंडे, लायन गिरीश संभ्याल आणि लायन सुशांत झवेरी उपस्थित होते. लायन्स क्लबच्या सामाजिक सेवा. लायन्स इंटरनॅशनल गेल्या 108 वर्षांपासून 200पेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत असून दरवर्षी 30 कोटींहून अधिक लोकांचे जीवन समृद्ध करण्याचे कार्य करते. प्रांत 3234 D2 Pune, Ahmednagar, Nashik तर्फे डायबिटीज, कर्करोग, शिक्षण, पर्यावरण, सांस्कृतिक व मानसिक आरोग्य या क्षेत्रात उल्लेखनीय उपक्रम राबविले जात आहे. लवकरच धर्मपुत्र अभियान, एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मानसिक आधार उपक्रम समाजाला नवी दिशा देणारे ठरणार आहे. तसेच नवा सवेरा हे अंधत्व निर्मूलनासाठी नेत्रदान अभियान सुरू केले जाणार असून हे उपक्रम समाजाला नवी दिशा देणारे ठरणार आहेत.